श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीला अभिवादन करतो आनंदी दिगे साहेब असतील साबीर साबीरबाई यांच्या स्मृतीला अभिवादन करतो तर आपल्या सर्वांच्या नेते आदरणीय या विभागामध्ये ज्यांनी शिवसेना तळागळा करून आपल्या सर्वांच्या साथी दिली ते आदरणीय कार्यसम्राट आमदार बाळासाहेब दांगड यांना सुद्धा धन्यवाद देणं फार गरजेचं आहे त्याचं कारण असं आहे की त्यांनी सर्वांनी रोखत लावलं म्हणून ती अध्या काळामध्ये लोकसभेला चिन्ह नाही विधानसभेला चिन्ह नाही म्हणून त्या तडफेडी खरंतर मी पुन्हा एकदा बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतर हा विक्रम घडला हे सर्वसामान्य माणूस अपक्ष म्हणून विधानसभेवर गेला आणि शिवभौमिनीने पुन्हा एकदा भगवा फडकवला निवडणुकीमध्ये मला संधी दिली साहेबांनी बोलून घेतलं की म्हणजे तुला मी पाच नगरपंचायतच्या जबाबदारी देतो म्हणजे साहेब पाच नगर देऊन चारच द्या मला जेवढं आहे पण तेवढंच द्या आणि मग मी झुन्नर मनसर खेड आणि चाकण या छान आपण नगर नगरपालिकेचे निर्णय घेतले तिथल्या सर्व लोकांना एकत्र केलं तिथे मला सर्व लोकांनी साथ दिली सन्मान्य सुरेंदी गोरे आमचे मित्र मध्य काळामध्ये करून बांधले आमदार त्यांच्या धर्मपत्नीला उमेदवारी आपण जाहीर केली पहिल्यांदा त्यांचे बंधू नितीनजी असतील त्यानंतर अतुलजी देशमुख साहेबांचा प्रवेश घेतला त्या नंतरच्या कालखंडामध्ये त्या भागवराव पोखरकर जिल्हा प्रमुख होते अलीकडच्या एक आपल्या भागामध्ये देवीदास दरेकर यांना बरोबर घेतलं आणि मग सर्वांची मोड बातून अतिशय चांगल्या पद्धतीने चाकण चाकणचं नागरिक पद आपण सात हजार मताधिकारी घेतो आणि पन्नास पंधरा नगरसेवक प्रचंड बहुमत त्यानंतर दुसरं आपण जे जिंकला ते खेड मध्ये आपण ज्या जागा जिंकल्या त्या जागेमध्ये आपण सुद्धा बहुमत घेतलं त्याच्यापैकी तेरा जागा नगरसेवक पदाच्या नगराध्यक्ष आपल्या एकवीसशे मनाने आपला जिंकला तिसरं आपल्याला माहिती आहे की त्यांनी अनेक वर्ष चाळीस वर्ष त्यांनी राज्याच्या राजकारणामध्ये मोठ्या पदावर कामं केलेली मंडळी करता आंबेगाव तालुक्यामध्ये ज्यांनी ह्या शिरूर लोकसभेचे अनेक वर्षण केलं आपल्या सर्वांचं नेतृत्व केलं सगळी बडी बडी मंडळी त्या ठिकाणी होती आणि तिथे सुद्धा पुन्हा एकदा शिवसेनेच्या माध्यमातून आणि सर्व मंडळी मी तर खरंतर मनसरचं प्रत्येक घरणकर केलं दत्ता गांदळे यांनी करोनामध्ये केलेलं काम आणि त्यांच्या पत्नीला धर्मपत्र दिलेली उमेदवारी हे सगळ्यांच्या हृदयाला स्पर्श करून गेली आणि ते स्पर्श केलेली उमेदवारी आपण आपल्याला माहित आहे की जे जी उमेदवारी हो असते ती लोकांना भावते ती लोक मानतात आणि मी तो सगळ्या गोष्टी समजून घेतल्या ती सर्वत्र साधा राहून मनसेमध्ये आणि मला फुल विक्रेते असेल चर्मकार असेल नामिक असेल भाजीवाला असेल फुलवाला असेल पाणीवाला असेल या सर्वांनी सांगितलं वडापाव विक्रेत असेल दादा काही दत्ता धक्का पत्नीला तुम्ही तिकीट द्या आम्ही साधे साधे माणसं काम करू साध्या माणसाला वेळेला कोण उत्तर देतो फक्त शिवसेना देते या घेतला दे आणि प्रचंड अशा पद्धतीच्या संघर्षातून आपण विजय प्राप्त केला ठीक आहे ते नगरसेवक आपल्याला कमी आले तीन आले परंतु माझा दैन्यमान विजय झाला मुख्य असल्या खुर्ची आपल्या थांब्यात शिवसेनेची आली चौथी जी होती ती जुन्नरची ती अस्मितेच्या आणि अस्तित्वाची लढाई होती शिवसेनेचा भगवा खाली येण्यासाठी तिथे बाला बरोपैकी अनेक लोकांना गुरुदकांनी वेगवेगळ्या पद्धतीने उभं करायचा प्रयत्न केला आणि त्या सगळ्यांना उभं केल्यानंतर एक लक्ष्य जणाले आलं की या सर्वांना भगवा ध्वनीला फडकून द्यायचा नाही पण तो मी सुद्धा शिवाई मातेच्या चरणाला स्पर्श करून आलो आणि म्हटलं काही झालं तरी सगळे जीवाचं लहान करेन परंतु भगवा सोडणार नाही आणि भगवा पुन्हा एकदा शिव महाराज डोरचा आणि चाळीस वर्ष आणि चाळीस वर्ष आपला खाल्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ता लढतोय आहे शिवसेनेसाठी पण त्यांना कारणाने अनेक लोक त्यांना मागे ओढत होती त्यांना त्रास देत होती आतापर्यंत नियम असा आहे की आयुष्यामध्ये चांगल्या माणसालाच राहण्यासाठी खूप त्रास आहे वाईट काम करणाऱ्या माणसाला त्रास काय वाईट बोलायला एक सेकंद लागतं माणसाला बोलायला काय लागतं वाईट वाईट बोलणं सोपं आहे फक्त घाण करून मोकळं व्हायचं पण चांगल्या काढणाऱ्या माणसाला खूप त्रास आहे परंतु मापा गाजलेला मी जवळ घेतलं त्यांना विश्वास दिला त्यांना सांगितलं तुमची धर्मपत्नीला उभी करा त्या बिचारीने कद्दर तब्येत पण बनवलं सेमान म्हणले की त्या वर्षी माझ्या नवऱ्याने काम केले आणि दादा तुम्ही माझ्या घरामध्ये रात्री एक बसता आनात मला विनंती करायला आपण आलात मी ही शिव धनुषाची लढाई लढेल आणि पाहता पाहता संघर्षाची लढाई झाली पहिल्या वॉर्ड पासून तर शेवटच्या दहाव्या पर्यंत तारेवरची कसरत चालली होती पण मला विश्वास होता आणि या संघर्षामध्ये दोनशे ऐंशी मताली आपण मताधिक करून आणि खाली बहुमत घेऊन नगरसेवकांना उर नगरसेवकाचं संपूर्ण सठा जुंड तालुक्याच्या शिवभूमीवर त्यामुळे आता या सगळ्या बाबतीमध्ये अनेक वर्ष शिवधन खूप संघर्षात गेला मी वेळोवेळी पाहिले अनेक लोक फक्त शिवसेनेचा शिवसेना वेळोवेळी लोकांच्या दरवाजा नेऊन भेटतात वेळोवेळी बांगल्यावर नेऊन निघतात त्या शिवसेनेची बोली लावतात त्यामुळे माझ्या हात जोडून विनंती आहे मला जिल्हा परिषद पंचायत समिती अतिशय जबाबदारीशी फार महत्वाची आहे रामदास शेट्टी आमचं काम केलं पंचायत समितीला आमच्या बांधवामध्ये काम केलं आमच्या जिल्हा परिषदला अगं तुम्हाला मी सांगतो साध्या साध्या आमच्या प्रसंगामध्ये काम केलं जिल्हा परिषदला शिवसेने आम जेव्हा आमच्या न्यायालयात यांनी काम केलं खरंतर शिवसेना हे हत्तीचं बळ आहे शिवसेनेला बरोबर घेऊन चाललं हे कुठल्या घेड्या घडवण्याचं काम नाही शिवसेना ही अशी आहे की जी बेंबीमध्ये असते ना तीच ओठावर बोलते आणि म्हणून शिवसैनिकांच्या बाबतीमध्ये बाळासाहेबांनी नेहमीच सांगितलं की शिवसैनिक हा निकाल आहे त्याच्यावर जर धूळ बसले असेल त्यांच्या किती नेते येतात किती नेते जातात मात्र आपण समोर झुकणार नाही हे जसं शिवाजी महाराजांनी सांगितलं शिवाजी महाराजांनंतर जसं बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं आणि बाळासाहेब ठाकरे नंतर मी कुणासमोर झुकणार नाही असा सर्वसामान्यातला या पश्चिम महाराष्ट्राचा हेराखोर असेल ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत दिला म्हणून मला खात्री झाली माझा कसं असतं लोकांच खूप लावून खूप लोक असतात ते आपल्याला सांगत असतात कालचा विजय मिळाल्यानंतर मला सांगतो चाकच्या चौकामध्ये पिला लोकांनी माझं स्वागत केलं अले साहेब कालपर्यंत आम्हाला वाटत होतं की शिवसेना शिवसेना संपली पण मी तुम्हाला सांगतो दक्षिण आणि उत्तर हा जो टोक आहे पुण्याचं असं कोल्हापूरपासून दाशिकपर्यंत तर मी तुम्हाला सांगतो पुणे शहराच्या अनेक राष्ट्रवादीला मी यावेळेला येऊन दिलेला नाही हा सगळ्यात मोठा विजय उत्तर आता आपण इथं जिंकलोच आहे पण बरोबर आता आपल्याला दक्षिण सुद्धा आहे दक्षिण जिंकलं पाहिजे ना आपल्याला जाऊया ते अनेक आपल्या घरापर्यंत आले आता आपण इकडून जाऊ त्याच्यामुळे पुरंदर जिंकू जेंदुरी जिंकू इंदापूर जिंकून आणि बाळा बात सुद्धा एक शिवसेनेचा भगवा बनतो त्यांना आम्हाला न जमळ काय आहे आम्ही शिवरायांचे मावळे आहोत आमच्या मनगड हिंमत आहे पण आम्हाला काम करायचं आहे आम्हाला न्याय द्यायचा आहे आम्हाला सर्वच सामन्यावर धूर जायचं आहे एकतर मी निर्वस्ती आमदार आहे आयुष्यामध्ये निर्वस्ती मला धूत सांगल्यामुळे मला माझ्या आयुष्यामध्ये कमीत कमी त्यांच्या आईवडिलांना खात्री झालेली आहे किंवा एखाद्या पत्नीला खात्री झाली आहे कोण फोन केला सुदर्शन कुठे आहे समजा पत्नीने फोन केला अहो मी शरद दादा बरोबर आहे डॉक्टर ने दीड वाजे दादा आहेत का मग काय हरकत नाही बाई असा उपाय म्हणजे शरद दादा आहे त्यांच्या बरोबर आहे याचा विश्वास प्रत्येक घरामधल्या माणसाला आलेला आहे नाहीतर इतर जर समजा ट्रॅक चुकला आणि जर लेजिम खेळ जर कार्यकर्ता आला का समजायचं मग इथून थोडं घरादाराचं आपली राग रांगोळी झाली पण तसं काय राहिलं झालेलं नाही त्यामुळे हा इतक्या वर्षाचा संघर्ष सन्मान करून झाला आपण सन्मान जो विश्वास माझ्या दिला आणि छोटे खाली सत्कार जो माझा तुम्ही घेतला हा घरचा सरकार आहे माझ्या पुढे द्यायला पण नाही साडेपाच माझ्या घरकडे आलो आणि अचानक तुम्ही मला सांगितले की आम्हाला तुमचा सन्मान करायचा आहे हा सन्मान मी आपला सर्वांचा सर उदय करतो मी त्यांचं आत्ताच नाव घेतलं की जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून ज्यांनी जिल्हा परिषद केली आणि ते आपल्या समोर ठेवली ज्या प्रसन्न डोके साहेबांचं सुद्धा मी या ठिकाणी सर स्वागत करतो आपल्या जिल्ह्याचे सन्मान आपले समन्वयक आहेत त्यामुळे त्यांना या ठिकाणी शिवाय जय शिंदे पंचायत सभी आपले सदस्य आहे तरुणांमध्ये वावरणारा माणूस म्हणजे जय सिंह मोठ्याने आपण मंडळ म्हटलं विसरलं रामदाशरी आपण सचिन असेल स्वात्री असेल रामदास असेल असेल तर सगळे तर आपण प्रत्येक माणूस हा खरंच घटक आहे आपल्या सर्व व्यवस्थेचा आपण माझा जो सन्मान केला घरच्या घरचा सन्मान आला की माणसाची जरा बेडकुळीमध्ये जरा दिली असं वाटतं आता वाटा किती आता किती युद्ध करायचं आता युद्धला निघलं पाहिजे आणि मला खात्री झालेली आहे बघा या वेळेला जिल्हा तो आपण आहोत आणि तुम्हाला मी सांगतो माझ्या विश्वास ठेवा मी आपल्याला सांगतो की वेळेला चॅलेंज आहे पुणे जिल्ह्याच्या चार टोकाला जिल्हा परिषदच्या वरच्या खुर्चीवर शंभर टक्के परिवर्तन झालेलं दिसेल मुंबई सत्ता जिल्हा परिषद येईल पंचायत समिती आपण चिंकूच परंतु जिल्ह्याच्या जिल्हा परिषद सुद्धा परिवर्तन झालेलं तुम्हाला दिसेल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो थोडा बदल अपेक्षित असतो त्याचं कारण असं आहे अनेक वर्ष त्यांनी काम केले पण सगळ्यात मोठा ऐंशी टक्के निधी पहिल्यापासून तिकडच गेला कुठं दक्षिणेला दक्षिणेला गेला उत्तर